कोल्हापूर जिल्ह्यातील रेंदाळ येथील सहकारी बँकेच्या वसुली अधिकाऱ्याला बेदम चोप देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र लोकाधिकार समितीच्या सदस्याकडून बँकेच्या वसुली अधिकारी आणि कर्मचाऱ्याला बेदम चोप देण्यात आलेला आहे. वसुली अधिकारी आणि कर्मचाऱ्याला बेदम चोप देतानाचा व्हिडिओ आता व्हायरल झालेला आहे. काही दिवसांपूर्वी कर्जाची वसुलीसाठी आलेल्यांना हा चोप देण्यात आलेला आहे. कोल्हापूर महाराष्ट्र लोकाधिकार समितीच्या सदस्याकडून हा चोप देण्यात आलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील रेंदाळ गावातील ही घटना आहे. बँकेच्या वसुली अधिकाऱ्यांना चोप देण्यात आलेला आहे. वसुली अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना नागरिकांनी बेदम चोप दिलाय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर. रणजित, बँकेच्या वसुली अधिकाऱ्यांना चोप देण्यात आलेला आहे, काय अधिक माहिती?
कोल्हापूर जिल्ह्यातल्या इचलकरंजी इथल्या एका सहकारी बँकेमध्ये रेंदाळच्या काही शेतकऱ्यांनी कर्ज घेतली होती. या वसुली संदर्भात तगादा लावल्यानंतर बँकेचे वसुली पथक गावात पोहोचलं होतं. मात्र यावेळी महाराष्ट्र लोकाधिकार समितीने त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला होता, पण बँकेचे अधिकारी कुठलीही गोष्ट ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यामुळं महाराष्ट्र लोकाधिकार समिती आणि काही ग्रामस्थांनी या वसुली अधिकाऱ्यांना चांगला चोप दिल्याचा एक व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना आपल्याला दिसतोय. 2 ते 3 दिवसांपूर्वीची जरी ही घटना असली तरी महाराष्ट्र लोकाधिकार समिती.
नक्कीच रणजित,